जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्य बखर. भाग 2. स्वामी समर्थांच्या अन्नलीला प्रसंग. कथा पहिली. हम किसके ताबेदार है. कार्तिक महिन्यात चिंतोपंत आप्पा सोलापुरास आले होते. त्यांजबरोबर महाराज अक्कलकोटास गेले. टोळ यांनी दोन घोडे आणवून एकावर आपण बसून दुसऱ्यावर स्वामी महाराजांस बसवले. बरोबर एक चाकर घेऊन पायवाटेने अक्कलकोटास चालले. सुमारे 4 कोस लांब गेले तो मागाहून कलेक्टरसाहेबांकडून चिंतोपंतांच्या नावाचा हुकूम घेऊन एक स्वार आला. जरुरीचे काम आहे, तुम्ही उभ्याउभी भेटून जावे म्हणून हुकमात फर्मावले होते. चिंतोपंतांनी गड्यास सांगितले, आम्ही आता जाऊन परत येतो, तो पावेतो स्वामींस कोठे जाऊ देऊ नये. अशी ताकीद देऊन चिंतोपंत सोलापूरकडे परत गेले. समर्थ कोणाचे आज्ञेत थोडेच राहणार. टोळ गेल्याबरोबर आपण उठून जवळच एक बाग होती त्यात गेले व तेथून जे निघाले ते थेट अक्कलकोटास जाऊन खंडोबाचे ओट्यावर बसले. इकडे चिंतोपंत सोलापूरचे काम आटपून भरधाव घोडा सोडून ज्या झाडाखाली महाराजांस बसण्यास सांगितले होते तेथे आले. पाहतात तर स्वामी महाराज तेथे नाहीत. गड्यावर रागावून स्वामींस कसे जाऊ दिले म्हणून पुसू लागले. गड्याने हात जोडून प्रत्युत्तर केले की स्वामींनी न जावे म्हणून आम्ही पराकाष्ठा केली, पण महाराजांनी काही ऐकले नाही. हम किसके ताबेदार है असे बोलून महाराज 10-5 पावले गेले, मग गुप्त झाले असे गड्याने सांगितले. टोळ यांस फार वाईट वाटले व महाराजांचे पुनःदर्शन होते की नाही याबद्दल त्यांस काळजी पडली. इकडे तिकडे तपास करून पाहता महाराज कोठे मिळाले नाहीत. सबब निराश होऊन टोळांनी घोडा भरधाव काढून अक्कलकोटचा मार्ग धरला. खंडोबाचे देऊळ सोलापूरचे वाटेवरच आहे. खंडोबाच्या देवळात महाराजांस पाहून टोळ यांस मोठा आनंद झाला. सत्वर घोड्यावरून खाली उतरून त्यांनी महाराजांचे दर्शन घेतले व विनंती केली की आपल्या घरी चलावे. महाराजांनी उत्तर दिले, आमचे घर निराळे आहे. पुष्कळ आग्रह केला, पण महाराज येत नाहीत असे पाहून निराश होऊन टोळ आपल्या बिऱ्हाडी गेले. कथा दुसरी. स्वामी समर्थांनी रिकाम्या चिलमीतून जाळ काढला. इकडे महाराज तेथून उठले व ते गाव वेशीसमोर फाटक म्हणून निशाण ठेवण्याची जी जागा असते तेथे जाऊन 3 दिवस निराहार बसले. चौथे दिवशी फाटकातील आमद अलीखाँ म्हणून रिसालदार होता. त्याने महाराजांस थट्टेने विचारले, हुक्का पीते है? तेव्हा महाराजांनी उत्तर दिले, हां, पीता हूँ. हा कोणीतरी वेडा मनुष्य आहे असे समजून रिसालदाराने लबाडीने रिकाम्या चिलमीवर विस्तव ठेवून हुक्का महाराजांस ओढण्यास दिला. महाराजांनी सुरसुर करीत हुक्का ओढताच चिलमीवर भक्कम जाळ झाला. चिलीम रिकामी असून जाळ झाला त्याबद्दल त्यास चमत्कार वाटला व महाराज 3 दिवस उपोषित आहेत सबब त्यास कोणा ब्राह्मणाकडे नेऊन भोजन घालावे असे रिसालदारांनी मनात आणले. चोळप्पाचे घर नजीक होते. त्यास महाराजांबद्दल हकीकत कळवून जेवणाची तयारी करण्यास सांगितले. चोळप्पाच्या घरी स्वयंपाकाची सिद्धता झाल्यावर रिसालदार श्री स्वामी समर्थांस घेऊन आला. चोळप्पाने ताट वाढून महाराजांपुढे आणून ठेवले. महाराज जेवीनात. रिसालदारास ताटास हात लाव म्हणून महाराज सांगू लागले. ब्राह्मणाचे भोजनाच्या ताटास हात कसा लावावा म्हणून रिसालदार शंकित झाला. मत डरो, हाथ में पकडो म्हणून महाराजांनी पुन्हा आज्ञा केल्यावरून निरुपाय होऊन ताटास हात लावून ताट महाराजांकडे ठेवले. मग महाराज मोठ्या प्रेमाने जेवले. कथा तिसरी. पलटणी तयार करितो. काही दिवस पावेतो महाराज चिंतोपंत आप्पा टोळ यांचे घरी जाऊन राहिले होते. तेथे असता महाराजांनी चमत्कारिक खेळाची सुरुवात केली. तो खेळ असा, गावाबाहेर जाऊन एरंडाची लाकडे महाराज आणीत व त्यांचे वितवित लांबीचे तुकडे करून त्यात माती भरून दुसरे लाकडाने माती ठाशीत असत. मग 5-6 तुकडे त्रिकोणाकृती ज्याप्रमाणे पलटणीचे लोक बंदुकी लावून ठेवतात त्याप्रमाणे रांगाच्या रांगा लावून ठेवीत असत. त्याप्रमाणे घोंगडीच्या दशा काढून त्या 10-5 एके ठिकाणी गांठून त्याची रांग लावून ठेवीत. असा क्रम 6 महिने पावितो चालला होता. महाराज हे काय करीत आहेत असा कोणी प्रश्न केल्यास पलटणी तयार करितो म्हणून जबाब देत. महाराजांच्या कृतीचा अर्थ कोणास कळेना. पुढे सन 1857-58 साली उत्तर हिंदुस्थानात पलटणी बदलून नानासाहेब पेशवे यांचे बंड झाले. तेव्हा महाराजांनी खेळरूपाने युद्धाच्या तयारीचे चिन्ह दाखवल्याचे सर्वांच्या ध्यानी येऊन मोठा चमत्कार वाटला. याप्रमाणे महाराजांच्या प्रत्येक कृतीत अर्थ असे, पण तो अर्थ प्रसंगानुसार विचारदृष्टीने पाहिला म्हणजे ध्यानात येई. सन 1857 सालच्या बंडाचा काही दिवस धुमाकूळ माजून अनेक लहानथोर गोरगरीब स्त्री-पुरुषांचा विध्वंस होऊन पुढे इंग्रज बहादुरांच्या पराक्रमाने जिकडे तिकडे शांतता होत चालली. अशा संधीत श्री स्वामी समर्थ दुसराच खेळ खेळू लागले. तो असा की अक्कलकोटास लक्ष्मी नावाची मोठी तोफ आहे. तेथे जाऊन रोज प्रातःकाळी महाराजांनी त्या तोफेच्या तोंडात डोके खुपसून बसावे. असा काही दिवस क्रम चालला. लोकांस या कृतीचा काही अर्थ कळेना. पुढे बंडाची चौकशी होऊन बंडात सामील झालेल्या हजारो लोकांना तोफेच्या तोंडी देण्याचे सरकारने सपाटा चालवला. तेव्हा सुज्ञजनांस महाराजांच्या कृतीचा अनुभव आला. पुढे महाराजांनी ती कृती सोडल्यावर तोफेच्या तोंडी देण्याचे बंद झाले. कथा चौथी. जमखिंडीकर निर्दोष सुटले. सदरचे बंडात सामील असल्याबद्दल पुष्कळ राजेरजवाड्यांवर वहीम येऊन त्यांची चौकशी झाली. जमखिंडीचे राजे श्री आप्पासाहेब याजवरही या वेळेत आफत आली होती. कुणी दुष्ट लोकांनी आप्पासाहेबांबद्दल इंग्लिश अधिकाऱ्याचे कान फुंकल्यावरून आप्पासाहेब बंडात सामील आहेत असा त्याजवर आरोप येऊन इंग्रज सरकारनी त्यांचे संस्थान जप्त केले व खुद्द आप्पासाहेबांस अटक करून वेंगुर्ल्यास नेऊन ठेवले होते.
त्यावेळी आप्पासाहेबांचे पदरचे गृहस्थ गोपाळ जोशी हिरळीकर हे अक्कलकोटाचे राहणारे असल्याने रजा घेऊन काही कामास अक्कलकोटास आले होते. महाराजांची बरीच प्रसिद्धी झाली होती. श्री समर्थांची कीर्ती ऐकून हिरळीकर जोशीबुवा त्यांचे दर्शन घेण्यास गेले. श्री स्वामी महाराज अक्कलकोटाबाहेर सभोवर खंदक आहे त्यावर बसले होते. जोशीबुवा महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचे सान्निध्ये इतर मंडळी बसली होती त्यात जाऊन बसले. मंडळीत इकडील तिकडील गप्पा होत होत्या. जोशीबुवांनी आपल्या यजमानावर आलेल्या प्रसंगाची इत्थंभूत हकीकत मंडळींस सांगितली. हकीकत सांगणे चालले असता एकदा महाराजांनी जमखिंडीकडे तोंड फिरवले व तोंडावर छाटी घेऊन या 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 असे म्हणून हातांनी बोलावण्यासारखे खूण करून बरेच वेळ करीत बसले. मंडळींनी ही कृती पाहून जोशीबुवांस सांगितले की श्री स्वामी समर्थ तुमच्या यजमानांस बोलावीत आहेत. याचा अर्थ खचित ते दोषमुक्त होऊन परत येतील. जोशीबुवांस मोठा आनंद झाला. त्यांनी शकून गाठ बांधली. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने पुढे 6 महिन्यांनी जमखिंडीकर हे निर्दोष ठरून वेंगुर्ल्याहून आपल्या संस्थानात परत येऊन अधिकार चालवू लागले. याप्रमाणे पुढे होणाऱ्या गोष्टींबद्दल काही चमत्कारिक कृती करून महाराज दिग्दर्शन करीत असत. कथा पाचवी. हमको क्या मालूम तुम्हारी गऊ डाळ खा गई, उनको पूछ जा. चोळाप्पाचे घरी राहून त्यास व त्याचे घरच्या माणसास श्री स्वामी महाराजांनी बहुत प्रकारे त्रास दिला. पण त्याबद्दल वाईट न मानून चोळाप्पा त्यांचा निस्सीम भक्त बनला. एकदा चोळाप्पाच्या बायकोने हरभरे भरडून उत्तम डाळ करून रांजणात ठेवली होती. महाराज कोणास न कळता त्यातील डाळ चोळाप्पाच्या गायीस नेऊन घालीत. काही दिवसांनी रांजण रिकामा झाला. पुढे एके दिवशी काही सण आला. पुरणपोळी करावी या हेतूने चोळाप्पाचे बायको डाळ काढण्यास गेली. पाहते तो रांजण रिकामा. महाराजांच्या रोजच्या चेष्टा तिला माहीत होत्या. यावरून यांचेच काहीतरी कृत्य असावे असा तिजला संशय येऊन तिने ही गोष्ट चोळाप्पास कळवली. चोळाप्पाने महाराजांस डाळीबद्दल विचारले. तेव्हा महाराजांनी जबाब दिला, हमको क्या मालूम तुम्हारी गऊ डाळ खा गई, उनको पूछ जा. गऊ म्हणजे गाय. चोळप्पा घरचा फार दरिद्री होता. त्यामुळे त्याचे बायकोस महाराजांच्या कृतीचा फार राग येई. असे निदान हाती सापडले असून ओळख पटली नसल्याने ती महाराजांस प्राकृत मनुष्य समजे. ज्याप्रमाणे नंद यशोदेचे घरी कृष्णाने अवतीर्ण होऊन अद्भुत चमत्कार करून पुन्हा आपल्या मायेच्या योगाने कृष्ण आपला बाळ आहे अशी मातापित्यांस भुरळ घातली होती, तद्वतच चोळाप्पाचे घरी श्री स्वामीरत्न अवतीर्ण झाले असून जरी त्यांनी बहुत चमत्कार केले तरी ते अवतारी असल्याबद्दल भुरळ पडल्यामुळे घरातील माणसास त्यांची ओळख झाली नाही. कथा सहावी. श्री स्वामी भक्त मालोजीराजे.
महाराज अक्कलकोटास आले तेव्हा श्रीमंत मालोजीराव नुकतेच गादीवर बसले होते. ते पुढे महाराजांचे पूर्ण भक्त बनले. महाराज आल्यावर काही दिवसांनी आपल्या गावात कोणी साधू आले आहेत म्हणून हकीकत राजाचे सेवक राजास सांगू लागले. राजाने त्यांस उत्तर दिले, साधू खरे कशावरून म्हणावे? आता त्यांची गोष्ट निघाली आहे तर आत्ताचे आत्ता त्यांनी येऊन आपणास दर्शन द्यावे, म्हणजे ते खरे साधू आहेत असे आपण मानू. इतके बोलण्याचा उशीर तो दिगंबर स्वामी महाराज राजापुढे येऊन उभे राहिले. राजास मोठे आश्चर्य वाटले. त्याने मनोभावाने श्री स्वामींचे दर्शन घेतले. पुढे काही वेळाने महाराज उठून गेले. पुढे काही दिवसांनी मुंबईचे गव्हर्नरसाहेब सोलापुरास आले होते. संस्थानचे काही कामासंबंधाने श्री मालोजीराजे साहेबांस त्यांनी बोलावले. राजेसाहेबांनी आपले कारभारी चिंतोपंत आप्पा यास बरोबर घेतले व जावयास जाईस निघाले. टोळ यांनी राजेसाहेबांस सुचवले की आपण राजकीय कामास जावयाचे आहे करिता चोळाप्पाच्या घरी एक साधू आले आहेत, त्यांचे दर्शन घेऊन जावे हे बरे. राजेसाहेबांनी टोळ यांच्या म्हणण्यास होकार दिला. चोळाप्पाच्या घरी बाजेवर महाराज बसले होते. मेन्यातून उतरून आत येऊन पाहतात तो महाराजांची कडक मुद्रा पाहून राजाचे पुढे जाण्यास धैर्य होईना. अरे इकडे ये म्हणून महाराजांनी हाक मारल्यावर आत जाऊन राजाने महाराजांचे दर्शन घेतले. तितक्यात एका शिपायाच्या हातात तलवार होती. ती घेऊन महाराजांनी राजाच्या हातात दिली. तसेच हुजऱ्याचे हातात पीकदाणी होती, ती घेऊन राजाच्या हाती दिली. मग दर्शन घेऊन राजेसाहेब टोळ सोलापुरास गेले. गव्हर्नरसाहेब जाण्याच्या गडबडीत होते, त्यामुळे तोफांची सरबत्ती व इतर मानपान राजास मिळावा तसा मिळाला नाही. यामुळे राजास वाईट वाटले. गव्हर्नरसाहेब व राजेसाहेब यांची मुलाखत झाली. हत्यारे बाळगण्यासंबंधाने संस्थानात बंदी झाली होती. त्याबद्दल विचार करून साहेबांनी पूर्ववत हत्यारांची मोकळीक दिली. महाराजांनी राजांच्या हातावर तलवार दिली होती, त्याचा अर्थ हत्यारे बाळगण्याची परवानगी होईल असा अनुभवास आला व पीकदाणी दिली हे अपमानदर्शक असल्याचा अनुभव आला. हे पाहून राजास आश्चर्य वाटले. पुढे राजाची भक्ती उत्तरोत्तर वृद्धिंगत होऊ लागली. मग चोळाप्पास महाराजांची शुश्रूषा करण्याबद्दल राजाने 5 रुपये दरमहाची नेमणूक करून दिली. महाराज गावात वाटेल तिकडे हिंडत असत व वाटेल तेथे बसत. लहर लागेल त्याप्रमाणे वाटेल त्याच्या घरी अन्न ग्रहण करीत. ब्राह्मण, शूद्र, वैश्य व यवन या सर्वांस ते सारखेच मानीत. जातीपेक्षा भक्ती महाराजांस प्रिय होती. आजच्यापुरते इतकेच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या या लीलेतील चमत्कार ऐकण्यास तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.